नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. शिवसेना पक्ष नाव आणि चिन्हासंदर्भातील सुनावणी पुन्हा एकदा लांबणीवर पडाली आहे. आता ही सुनावणी एकवीस ऑक्टोबरला होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. शिवसेना पक्ष नाव आणि चिन्हासंदर्भातील सुनावणी याआधी सतरा सप्टेंबरला होणार होती. पक्षाचं नाव आणि चिन्ह शिंदे गटाला देण्याच्या निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात ठाकरे गटाने सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आहे. त्यावर आता एकवीस ऑक्टोबरला सुनावणी होणार आहे. याआधी देखील ही सुनावणी दोन आठवड्यासाठी लांबणीवर टाकण्यात आली होती, तर आता पुन्हा एकदा सुनावणी लांबणीवर टाकली गेली आहे. या याचिकावर तातडीने निर्णय घेण्याची विनंती उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार गटाने केली होती. मात्र गेल्या काही दिवसांपासून या सुनावण्या सातत्याने लांबणीवर टाकल्या जात आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.